नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील विंग या गावामध्ये. मित्रांनो, सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त या ठिकाणी जुनं पारंपरिक भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान दिनांक 8 एप्रिल रोजी संपन्न होणार आहे. मित्रांनो, या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, हे मैदान कशा पद्धतीनं तयार करण्यात आलं आहे, हे सगळं आपण आयोजकांकडनं या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
साहेबराव मारुती मांगरे.
वय किती दादा?
म्हणजे 84.
84. काय सांगाल, विंग गावाला खूप जुनी परंपरा आहे, जुन्या आठवणी सांगा, कधीपासून तुमच्या गावामध्ये यात्रेनिमित्त बैलगाडी शर्यती होत आहेत?
पहिल्यापासूनच 1977 साली पहिलं मैदान आम्ही इथं भरवलं.
बर बर बर
त्यावेळेला फक्त 18 गाड्या होत्या आणि 18 गाड्यातून आम्ही 3 नंबर काढली आणि त्यावेळेपासून आजपर्यंत हे मैदान म्हणजे बिना गाठबोट लागता चालू झालेलं आहे.
बर. हां, बरं बरं. म्हणजे बऱ्याच जुनी परंपरा आहे तुम्हाला.
आणि हा जुनी परंपरा आहे. आणि कुठेही बक्षीस त्यावेळेला फक्त 100 रुपये 75 रुपये बक्षीस होतं पहिलं बक्षीस, दुसरं होतं 51 रुपये आणि तिसरं 25 रुपये.
पहिलं. आणि दुसरं किती होतं? आणि तिसरं 25 रुपये.
अशा पद्धतीने गावचे हे केले. आणि त्यावेळेला प्रवेश फी मोठ्या गाड्या होत्या. त्यावेळेला माझी स्वतःची गाडी ते खडीची पळवली मी, खडी आणणारी, तरी त्यावेळेला नंबर आलेला होता.
बरं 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 बरं.
त्यावेळेपासून आणि दुसऱ्या तिसऱ्या वर्षी आम्ही डिपॉझिट 5 रुपये घ्यायला सुरुवात केली आणि 5 रुपयापासून आता तुमच्या नियमाप्रमाणे आम्ही ती म्हणजे बक्षीस म्हणजे
हां हां. एक बक्षिसाच्या 1%, 1%.
हां अशा पद्धतीत
आता काय काय सांगाल, म्हणजे किती त्यावेळेस ज्यावेळेस 1977ला म्हणला तुम्ही शर्यत झाली तुमच्या इथं गावामध्ये पहिल्यांदा, त्यावेळेस वय किती होतं तुमचं दादा?
हां त्यावेळेला माझं 52-53 आसपास असेल.
हां, त्याच दरम्यान असं.
त्यावेळेला ओपन करायलाच असं होतं. म्हणजे वडवाडीचे हरिभाऊ कोंडाळकर आणि आम्ही दोघं जण ह्याला गेलतो पुसेगावला.
हां, बर
त्यावेळेला 35 गाड्याला पुसेगावला पळालेल्या होत्या आणि त्यातनी पाहिलं मग ते इथं आल्यानंतर आम्ही ठरवलं की इथं बी मैदान भरवायचं आणि त्या पद्धतीत आजपर्यंत कुठेही मैदानाला बोट लागलेलं नाही.
बर बर. बर, गाव. हां,
चांगल्या पद्धतीत कुठेही म्हणजे तक्रारी वगैरे असे काय कुठेही गाडीवानाला दाखा नफा असा अजिबात झाले नाही. ही आमची रामेश्वराची आणि भैरवनाथची कृपा आहे आणि त्यामुळं आजपर्यंत आमच्या गावाचं वाढत वाढत मैदान आजपर्यंत गेले आणि या पद्धतीने चाललंय. आता या तरुण मंडळीच्या हातात मैदानात गेले आणि मी फक्त थोडंसं मार्गदर्शन करतो.
मार्गदर्शन करा. आता कसं आहे मैदान तुमच्या मार्गदर्शनातच पार केलंय कसं?
हो हो, पहिल्यापासून
अरे आता कसं फाट्या बिट्या कशा केल्यात पळायसारखे?
चांगल्या गेलेले आहेत परत.
बरं
आम्ही त्यावेळेला 15 फुटाची फाटी पाडत होतो.
बरं.
आता दिवसेंदिवस लहान होत आलं तर आता 13 फुटाची फाटी पाडली.
नाही बरं.
मी स्वतः येत होतो मैदान तयार करताना.
आणि पल्ला किती असायचा जुन्या काळात?
जुन्या काळात पण 700 800 ते 900 पुढं मैदान आमचं भरलंच नाही.
भरलं नाही बरं.
ती मैदान फक्त तुमचे तिथलं 700 750 फूट ते म्हणजे
हां, काय जुने जाणते बैलगाडी मालक, अनुभवी मालक आहेत तुम्ही, ह्या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना या मैदानासंदर्भात?
मी गाडीवानांना पहिल्यापासूनच म्हणजे आव्हान करतो की नियमाप्रमाणेच वागा, गव्हर्नमेंटने नियम आखून दिलेत त्या पद्धतीनंच मैदान भरावं आणि आमच्या मैदानाला कुठेही गालबोट लागलं नाही पाहिजे एवढी मी विनंती करतो गाडीवानाला, एखादा समजा अंगावर आला तर नाही. आणि बैलांना त्यावेळेला मारत होते बैलांना लोक, आता बोटसुद्धा लावत नाहीत बैलांना.
बरं बरं. आणि
कारण मी स्वतः 15-16 वर्ष माझी गाडी पळवलेली.
बरं, तुमच्याकडे कुठली बैलं पळाली? नावं काय बैलांची?
लंपट आणि पोपट. एक नंबरला 7 वर्ष बैल पळाली.
बरं बरं. 7 वर्ष पळाली.
7 वर्ष. आणि दुसऱ्या वेळेला सुरुवातीला मंखळाने बावऱ्या, मंखळाने बावऱ्या 3 वर्षे पळवला आणि त्याच्यानंतर लंपट आणि पोपट 9 वर्षे पळवली.
हां, गाडी कोण चालवायचं?
मी स्वतः चालवतो.
बरं बरं. मग तुम्ही सगळं बैलगाडी मालक सगळं स्वतःच.
हो हो, सगळंच. नाही नाही, गाडी म्हणायचं नाही, माझं पहिल्यापासून सगळ्यातच असतो मी.
बघा मित्रांनो, जुने अनुभव आहेत हे, जुने ज्येष्ठ बैलगाडी मालक आहेत. दादा धन्यवाद.
ठीक.
दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, माझं नाव विजय नारायण तळेकर, विंग यात्रा कमिटी.
बरं. काय सांगाल, किती तारखेला मैदान संपन्न होते आणि कशानिमित्त होतं?
मैदान हे भैरवनाथ केसरी भैरवनाथाच्या यात्रेच्या निमित्ताने आयोजित केलेलं आहे आणि मैदान 8 एप्रिल 2025ला होणार आहे.
बरं, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली दादा?
मैदानाची परवानगी 8 दिवसापूर्वीच पूर्ण झालेली आहे.
बरं
मैदान आमच्या या ठिकाणी आपल्याकडं त्याची NOC आलेली आहे
बरं, NOC आलेली म्हणजे परवानगीची प्रोसेस मिळाली.
पूर्ण.
बरं, आता मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
मैदान हे ओपन आहे.
बरं, मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सांगा.
मैदानाचं या ठिकाणी प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 1,01,000 रुपये, द्वितीय क्रमांक आहे 71,000 रुपये, तृतीय क्रमांक आहे 41,000 रुपये, चतुर्थ क्रमांक आहे 31,000 रुपये आणि पंचम क्रमांक आहे 21,000 रुपये आणि षष्टम क्रमांक आहे 11,000 रुपये.
त्याचबरोबर दादा, हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि खंडाळा तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि खंडाळा तालुका बैलगाडी संघटना यांच्या नियमाच्या अधीन राहूनच हे मैदान पार पडणार आहे.
त्याचबरोबर तुमचा बॅनर सोशल मीडियावरती प्रचंड viral झाला, फक्त 216च गाड्या का?
या ठिकाणी इंडस्ट्री एरिया भरपूर आहे आणि आमच्या इकडं पल्ल्याचं रान असं राहिलेलं नाही पहिल्यासारखं, त्यामुळं थोडंसं बागायत क्षेत्र असल्यामुळं या ठिकाणी जी फाटी आपल्याला उपलब्ध झाली 2023 साली या ठिकाणी मैदान पार पडलं होतं याच ठिकाणी.
हा, एक मैदान होऊन गेले म्हणजे. बर
तर या मैदानाचा पल्ला 600 फूट आहे बरोबर आणि मातीचं रान आहे.
बर बर बरं, त्याचबरोबर सामना निकालाचा पण एक काय नियम आहे तो पण सांगा की.
आता ते कसं आहे, इथून मागं फाट्या जर जास्त असतील तर आपण गटाला चाल देत होतो, पण या ठिकाणी सर्व कमिटीच्या वतीने या ठिकाणी फाटीच्या अभावी गटाला सुद्धा सामना दिला आला तरी या ठिकाणी चिठ्ठी टाकली जाईल नाही त्यांच्या संगनमत.
बरं, त्या पद्धतीनेच होईल.
हो हो, ऑनलाईन नोंद झालेली आहे, 155 गाड्यांची ऑनलाईन नोंद झालेली आहे.
आता ऑनलाईन नोंद चालू आहे का? कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय महाराष्ट्रात?
चांगला प्रतिसाद आहे.
काय आव्हान करताल?
मैदानावर रोज असून सुद्धा या ठिकाणी एक जुनं पारंपरिक 48 वर्षांचं मैदान आहे.
बरं बरं, काय आता आव्हान काय करताल या मैदानात?
या 216 गाड्यांची नोंद असल्यामुळं प्रत्येक बैलगाडी मालकांनी आपला नंबर लागण्यासाठी ताबडतोब उद्याच्या उद्या सर्व नोंद करावी आणि पूर्ण 216 जर गाडी उद्या नोंद झाली तर संध्याकाळी या ठिकाणी लाईव्ह लोड घेतली जाईल देवळामध्ये.
चालता. प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी या ठिकाणी 1000 रुपये आहे, 1%.
आणि क्वार्टर फायनलचं 2 नंबरला उतरणाऱ्या बैलगाडी मालकांना कशा पद्धती?
आता या ठिकाणी आपले TC live आहे, त्यामुळे एक एक इंचा इंचामध्ये गाड्यांचा या ठिकाणी निकाल दिला जातो. त्यासाठी त्या सेमीला 2 नंबरच्या गाड्या उतरल्या जातात, त्यांच्यासाठी क्वार्टर फायनलसुद्धा व्यवस्था या ठिकाणी विंग ग्रामस्थ यांच्या वतीने ठेवण्यात आलेली आहे. तर त्यासाठी 1 नंबरचं बक्षीस 10,000 रुपये आहे, 2 नंबरचं बक्षीस 7,001 आहे, 3 नंबरचं बक्षीस 5,000 रुपये, 4 नंबरचं बक्षीस 4,000 रुपये आणि 5 नंबरचं बक्षीस 3,000 रुपये आणि 6 नंबरचं बक्षीस 2,000 रुपये.
मग आता काय आव्हान करताल
आणि विशेषतः सांगायचं म्हणजे विंगमध्ये एक बक्षिसांचा वर्षाव असतो. गाड्या जरी 216 असल्या तरी पण उत्स्फूर्त अशी साथ मिळते सर्व ग्रामस्थांची. त्या ठिकाणी त्या विंग गावामध्ये चषक, सन्मान चषक, नंतर 6 ढाली, 6 गदा आणि 6 परत सन्मान चिन्ह. आणि याच्या व्यतिरिक्त ड्रायव्हर लोकांना जे फायनल जे बसणार आहेत त्यांना 2100 रुपयाचे प्रत्येक ड्रायव्हरांना बक्षीस देऊन सन्मानित करण्यात विंग ग्रामस्थाच्या वतीने करण्यात येत आहे.
फायनलला?
आणि गटपाससाठी परत सर्वांना सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे.
हां,
गुलालामध्ये या ठिकाणी 24 बैल या ठिकाणी पात्र होणार आहेत.
24 बैलगाडी मालक.
हा.
चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. माझं नाव संतोष मोकाशी.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भात, किती दिवसापासून मैदानाची तयारी सुरू आहे?
गुढीपाडवा झाला कीच आम्ही मैदानाच्या तयारीला सुरुवात केलेली आहे.
हां हां.
तर आत्ताच आमच्या सहकारी मित्रांनी आणि तात्यांनी सुद्धा सांगितलं, भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त हे भव्य दिव्य असं मैदान आहे. 1 लाख रुपयांचं पहिलं बक्षीस आहे. 6 गदा आहेत, 6 चषक आहेत, 6 ढाले आहेत. त्याचबरोबर गटपास विजेते असतील, बाकीची बक्षीस आहेत. तर हे जे मैदान आहे ते रेवट्याचं रान आहे.
आता आपण वळूयात दादा मैदानाकडं. मैदानाचं रान कसं आहे, माती कशी आहे मैदानाची?
काळवट माती आहे आणि रेवट्याचं मैदान आहे.
बरं, एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
एकूण मैदानामध्ये टोटल 6 फाटे आहेत.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती ठेवण्यात आले?
दोन्ही फाटीच्या आतमधलं अंतर जवळपास 13 फुटांचं अंतर आहे.
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
सुट्टीच्या ठिकाणी ज्या ठिकाणी सुट्टी होणार आहे त्या ठिकाणी 2 ते 3 गट थांबतील आणि आजूबाजूला म्हणजे दक्षिणेला आणि उत्तरेला तिथेही भरपूर मोकळी जागा आहे, त्याही ठिकाणी भरपूर गट थांबू शकतात.
बरं, त्याचबरोबर पुढं निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
निकाल रेषेच्या नंतर जवळपास 350 ते 400 फुटाचं रान पुढेही मोकळं आहे आणि ते जी पट्टी आहे आडवी पट्टी ती आपण नांगरट केलेली आहे, त्यामुळे पुढेही थांबण्यासाठी काय अडचण नाही येणार.
बरं बरं. मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड आहे?
एकूण 350 50% आसपास तर बॅरिकेड आपण दोन्ही बाजूने लावलेलं आहे.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय काय?
अजिबात काही नाही.
बरं. त्याचबरोबर दादा आता आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी दररोज एका दिवशी 3-3, 4-4 मैदानं संपन्न होत आहेत. मात्र विंगचं जुनं पारंपरिक मैदान आहे, मर्यादित गाड्या, मर्यादित पल्ला, त्याच्याविषयी काय सांगाल?
जसं आमच्या मित्रांनी सांगितलं की एक औद्योगिक आणि बागायती क्षेत्र असल्यामुळं आणि आमच्या गावची परंपरा तात्यांनी सांगितलं, एक जुनं आणि पारंपरिक आणि मैदान रितसरच होणार, कायदेशीर पद्धतीने होणार आणि कुठल्याही गाडी मालकावरती अन्याय या ठिकाणी झालेला नाही आणि इथून पुढे होणार नाही.
इथून पुढे होणार आहे. बरं, काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांना?
मी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालक, चालक, शौकीनांना एक विनंती करतो की खऱ्या अर्थानं 1977 पासून चालू असलेलं आमचं हे भैरवनाथ देवाचं मानाचं मैदान आहे. आपण सर्वांनी या मैदानामध्ये सामील व्हावं. आपल्या कुठल्याही गाडी मालकावरती, बैलावरती अन्याय होणार नाही याची खबरदारी आणि खात्री मी सगळ्यांच्या वतीनं आपल्याला या ठिकाणी देतो. पल्ल्याचं रान आहे, 600 फुटांचा पल्ला आहे, रेवट्याचं मैदान आहे, त्यामुळं गाडी मालकांनी पायरा त्या पद्धतीनं करावा आणि त्या पद्धतीनंच मैदानामध्ये उतरावं.
काय सांगाल, तुमच्या गावचं नाव बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये खूप मोठं आहे. तुमच्या गावात एक सुपुत्र आहे ज्यांचं महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे, ते मयूर तळेकर. आज बाईटला नाहीत, मैदान चालू आहे, त्यांच्याविषयी सांगा.
मयूर तळेकर नाही, निश्चित आम्हाला सर्वांना खंत आहे आणि त्याला रोज मैदान आहे आणि आम्हाला सर्वांना त्याचा अभिमान आहे की आज महाराष्ट्रामध्ये तो प्रत्येक ठिकाणी, अगदी नाशिकसारख्या ठिकाणी, धाराशिवसारख्या ठिकाणीसुद्धा तो जात असतो. संपूर्ण महाराष्ट्रभर त्याचं नाव आहे आणि मोठ्या बैलांबरोबरच गोरगरिबांची बैलं असतील त्यांनाही तो प्रकाश झोतामध्ये आणण्याचं काम निरपेक्षपणे निश्चितपणाने करत असतो. याचा फक्त विंगलाच नाही तर आमच्या पंचक्रोशीला असेल, खंडाळा तालुक्याला मयूरचा अभिमान निश्चितपणाने आहे.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
सरपंच नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, कशा पद्धतीनं मैदानाची तयारी सुरू आहे? तुमचं गावचं जुनं यात्रेचं पारंपरिक मैदान संपन्न होणार आहे दिनांक 8 एप्रिल रोजी.
आजपर्यंत जवळजवळ 100% मैदानाची पूर्ण तयारी झालेली आहे. बापूंनी सांगितल्याप्रमाणे मैदानाची तयारी, फाटी किती आहे, किती फुटाची आहे, किती लांबी आहे, हे सगळं तुम्हाला सांगितलेलं आहेच ऑलरेडी.
आता आपण वळूया त्या मैदानाच्या नियम अटींकडे. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य, खंडाळा तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो हो, निश्चित.
आता यामध्ये या मैदानात निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
निकाली पंच म्हणून आमच्या यात्रा कमिटीचे सदस्य आपल्या त्यातून कमिटी मी नेमलेली आहे, त्याच्यात मी स्वतःसुद्धा आहे. त्यामुळं यात्रा कमिटी आजपर्यंत इतिहास आहे की कुठल्याही बैलावरती आजपर्यंत विंगावाने कुठल्याही बैलावर अन्याय केलेला नाही. त्यामुळं रेतसर हे मैदान होणार आहे.
मैदानाच्या फाट्याच्या विषयी आणि त्याचबरोबर मैदानाच्या नोंदणीच्या संख्येच्या विषयी आणि सामना निकालाच्या विषयी थोडंसं सांगा.
निश्चितच आज या ठिकाणी औद्योगिकरण जास्त विंगमध्ये झाल्यामुळं, बागायत क्षेत्र जास्त असल्यामुळं बापूंनी सांगितलं की क्षेत्र हे आम्हाला बैलगाडी क्षेत्राला जेवढं पाहिजे तेवढं उपलब्ध होत नाही. त्यामुळं जे आत्ता आम्हाला आहे तर ते 700 फुटच पल्ला एवढाच आम्हाला अवेलेबल झालेला आहे. आणि इथून मागं मला वाटतं 2023चं मैदान या ठिकाणी झालेलं आहे, ह्या पाटीवर झालेलं आहे.
ह्याच फाटीवरती झालं. आणि फाट्यांची संख्या सांगा.
फाट्यांची संख्या 6 पडलेली आहेत. त्या आतमधलं अंतर 13 फुटाचं आहे.
आता आपण वळू या मैदानाच्या नियम अटींकडं. या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
सामन्यांना समोरचा निकाल जो आहे फायनल निकाल, तो तो बैलाचा कोणत्याही अवयव जो दिसेल पुढे असेल त्याच्यावरती तो निकाल दिला जाईल.
पुढे असेल, गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शेपटीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हो, बाद केली जाईल.
चालकावरती कशा पद्धतीने कारवाई करण्यात येईल?
चालकाला नियमाप्रमाणे अखिल बैलगाडी संघटनेच्या नियमाप्रमाणे त्याला त्या दिवशी पूर्णपणे बॅन केला जाईल. कुठल्याही गाडीवरती त्याला बसता येणार नाही.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
तीन गटाच्या आतमध्ये ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे.
त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा नियम असेल?
फाट्या फक्त 6 पडल्यामुळं आम्हाला पुढं चाल देता येणार नाही. तर मग गटाला सुद्धा जर समान उतरल्या किंवा सेमीला तर आम्हाला त्यांच्यात एकतर संगनमत करावे लागेल, नाही तर दोघांच्यात चिठ्ठी टाकून त्यांचा निकाल द्यायला लागेल.
हां, बरं, त्याच पद्धतीने गटाला आणि सेमीला.
सेमीला सुद्धा होईल.
बरं, त्याचबरोबर खाली पट्टी आहे का?
पट्टीचा वापर केलेला आहे, कॅमेरा आहे तिथं.
तिथं कॅमेरा, तिथं नियम कसा असणार आहे पट्टीला?
पट्टीला जो आपला बैलगाडा संघटनेचा जो नियम आहे तो त्या पद्धतीनेच आपण गाड्या खालून सोडणार आहे.
निकाल रेषेच्या समोर किती कॅमेरे आहेत?
कॅमेरे 2 कॅमेरे आहेत.
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर?
STC live केलेला.
मैदानाचं समालोचन कोण कोण करणार?
आमचा विंगावचा बुलंद आवाज मयूर तळेकर आणि प्रवीण घाटे करणार.
त्याचबरोबर खाली झेंडापंच म्हणून कोण काम पाहणार?
कालिदास अप्पा घाटे यांना बोलवलेला.
बरं, त्याचबरोबर दादा डबल बैल पडला तो ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
पूर्ण.
पूर्ण
पूर्ण दिवसभर. ऑब्जेक्शन घेत असताना त्याला नियम काय असेल?
ऑब्जेक्शन घेताना एकतर त्यांनी पुरावा दिला पाहिजे किंवा पळलेला आहे आणि तो तो सक्सेस झाला तर त्याचे ऑब्जेक्शन घेऊन ती गाडी बाद केली जाईल.
लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
लॉबी टचचा निर्णय असा आहे की पूर्ण गाडी टचला निकाल आहे, पण बैलाचा एक पाय किंवा आपल्या छकड्याचा एक चाक गेलं तर ती गाडी बाद दिली जाईल.
मित्रांनो, जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा नियम आहे, लॉबी टचला निकाल आहे, पण मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय किंवा गाडीचं एक चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल.
बाद केली जाईल.
त्याचबरोबर दादा, आता मोठ्या संख्येने मैदानं सुरू आहेत, मात्र या मैदानाची सगळ्यांना उत्सुकता असते, या मैदानाकडे सगळ्यांचं लक्ष असतं. काय आव्हान करताल या मुलाखतीच्या माध्यमातून ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये?
एकतर नोंद 216 गाड्यांची नोंद आहे, त्यामुळं मी सर्व बैलगाडा, महाराष्ट्रातील बैलगाडा, तमाम बैलगाडा मालकांना मी विनंती करतो की मर्यादित गाड्यांची नोंद असल्यामुळे तुम्ही लवकरात लवकर नोंद करावी.
बरं, ज्या दिवशी मैदान संपूर्ण आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी आहेत का?
पशुवैद्यकीय अधिकारी आहेत, पिण्याच्या पाण्याची टँकरची सोय केलेली आहे.
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात, ॲम्ब्युलन्सची सोय करण्यात आली का?
हो, केलेली आहे.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी कशी पद्धतीने नियोजन करण्यात आलेले आहे?
सुट्टीच्या ठिकाणी 3 गट एका वेळेस राहू शकतात आणि दक्षिण उत्तर 5-6 गट राहू शकतात. पण 5 गटांचे 5-5 गट आपण सोडणार असं नियोजन केलेलं आहे.
त्यांना टाईम लिमिट असेल का?
टाईम लिमिट आहे ना 7.
सकाळी किती वाजता मैदान चालू होईल?
सकाळी 9 वाजता मैदान चालू करणार आहे.
आणि स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये आम्हाला फायनल पाहिजे.
फायनल घ्यायची आम्हाला, क्वार्टर फायनल पण घ्यायची, त्यामुळे आम्ही लवकर मैदान चालू करणार.
बरं, बक्षिसांचा पाऊस आहे जरी मर्यादित गाड्या असल्या तरी.
हो हो हो, बक्षीस
त्याचबरोबर दादा, या मैदानामध्ये थेट फायनलला गावगाडी अथवा आयोजकाची गाडी पळेल का?
नाही नाही, तसला नियम काहीच नसतो आमचा.
नाही नाही, ते अजिबात नाही, पहिल्यापासूनच नाही आमच्याकडे ते.
बरं बरं
गावच्या गाडीवर तर लय ऑब्जेक्शन असतं.
बरं बरं बरं. त्याचबरोबर दादा, आता आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी अवकाळी पाऊस हजेरी लावतोय, त्यामुळे पावसाच्या संदर्भातल्या अपडेट आपल्यामार्फत व बैलगाडी शर्यत क्षेत्रातल्या ग्रुपवरती टाकले जातील का माहिती सगळे व्हॉट्सॲपला?
हो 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 हो, टाकले जाते निश्चित.
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपूर्ण आहे त्या दिवशी जर अवकाळी पावसाने हजेरी लावली तर त्यावेळेस कशा पद्धतीचा निर्णय घेण्यात येईल?
जर अवकाळी पाऊस वगैरे काय आला तर तालुका कमिटी आणि नाहीतर आपली बैलगाडा जीच कमिटी आहे संघटना, त्यांना विचारात घेऊन बैलगाडा मालकांच्या हिताचा आपण निर्णय त्यावेळेस घेतला जाईल. आणि
नंबर टेकर कोण असणार मैदान?
झांबरे म्हणून आहेत आपले.
चला, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की नम पार्वती पते. भैरवनाथाच्या नावानं एकच नाद.